सन्मान्य व्यासपीठ आणि नजर पोचत नाही तिथपर्यंत उपस्थित माझ्या लाडक्या बहिणी इकडे लाडके भाऊ आहेत इकडे लाडके भाऊ आहेत लाडके ज्येष्ठ आहेत आणि लाडके पत्रकार पण आहेत तुम्ही जरा तुमचे कॅमेरे पाठीमागे जरा फिरवा आणि हे दाखवा चित्र अगदी शेवटपर्यंत माझ्या लाडक्या बहिणी बसल्या आपल्या सगळ्यांचं मी स्वागत करतो मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो पूर्वी आम्ही निवडणूक प्रचाराला गेलो की घोषणा द्यायचो निवडून निवडून निवडू येणार कोण इकडं आल्यावर बघितलं तर आता तो माझा प्रश्न निकालीत निघाला आणि ते निवडून निवडून येणार कोण आणि सगळीकडे भगवा वातावरण आहे निळे झेंडे पण आहेत आपली महायुती आहे आणि महायुतीचे उमेदवार आपले प्रकाश सुर्वे आहे तुम्हाला सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो की तुम्ही दोनदा प्रकाशला निवडून दिलाय ना आता हॅट्रिक तेवी आहे तेवीस तारखेला फटाके फोडायचे आहेत तेवीस तारखेला फटाके फोडायचे गुलाल उधळायचं ना फक्का नुकत्याच लोकसभेच्या निवडणुकीत इथे पियुष गोयल होते ना किती लाखाचा लीड मिळाला टोटल अरे सगळीकडे अक्का लोकसभा इथं पन्नास मिळालं मिळाला आणि तीन लाखापेक्षा जास्त लोकसभेत पावणे चार लाख त्याबद्दल तुमचं मनापासून अभिनंदन करतो आपल्याला शुभेच्छा देतो तो तर फक्त ये तो सिर्फ ट्रेलर था पिक्चर अभी बाकी है, आगे आगे देखो होता है क्या आणि म्हणून आता तिसऱ्यांदा नी आता हॅट्रिक करायची आहे डायरेक्ट चेंडू काय म्हणा चौकार का छटकर सिक्सर मारायचंय डायरेक्ट बाहेर समोरच्याची विकेट पाडायची आहे ना पण चांगल्या मताने पाडायची आहे किती मागच्या वेळेस होत हो? पन्नास हजाराच लीड आता वाढेल ना पक्का आता लाडक्या बहिणी जोरत आहेत मला इथं कुणीतरी सांगितलं तिरंगी लढत आहे पण इथं बघतो तर सगळा भगवत आहे आणि जिथं प्रकाश सुरवे जिथं प्रकाश सुरवे तिथं सगळा भगवत आहे हा प्रवीण भाऊ आहे प्रवीण भाऊ तर आहे त्यांनी सांगितलं ना मग कशी आपल्या कंदाळ नको भावकीत कंदा नको प्रकाश सुर्वे आता दरवर्षी दहंडी बांधतात आणि मी दरवर्षी तिकडे येतो आता सगळ्यात वरच्या थरावर प्रकाश सुर्वे जाऊन दहंडी फोडणार म्हणजे फोडणार खरं म्हणजे मुंबईमध्ये मुंबई मुंबईमध्ये अरे असं तुम्ही घोषणा देत राहिल तर माझा टाईम संपून जाईल घोषणाशिवाय मजा पण नाही रे बाबा असं <laughs> काय <सकाएगा। laughs> अडीच वर्ष महाविकास आघाडीची अडीच वर्ष तुम्ही पाहिली अडीच वर्षामध्ये काय काम केलं सगळ्या कामा कोस्टल बंद अटल सेतु बंद मेट्रो बंद कारशेड बंद जलकेश्वर बंद बाकी बाहर चेहरा सगे बंद के काम मंदिर बंद दुकाने बंद गोविंदा बंद गणपति बंद भले एवरी मूर्ति कोविड मधे कोमट पानी पिया आणि फेसबुक लाईव्ह करा घरात बसून घरात आवाज बसलाय माझ रोज सात ते आठ सभा होतात आता गेल्यावर दुसऱ्या मीटिंग चालू सकाळी पहाटे चार पर्यंत पुन्हा सकाळी आठ ला टेक ऑफ घ्यायचं राज्यभर फिरायचं हे आता सगळ्या राज्यात मी फिरतोय लाडक्या बहिणींमध्ये एवढा जल्लोष आणि उत्साह आहे लाडक्या भावांमध्ये पण लाडक्या शेतकऱ्यांमध्ये पण ज्येष्ठांमध्ये पण कधी एकदा वीस तारीख येते मायुतीचं बटन दाबतोय असं सगळीकडे वातावरण आहे मगाशी बोलता बोलता राहून गेलं घरात बसून सरकार चालवता येत नाही फेसबुक लाईव्ह करून सरकार चालत नाही फेस टू फेस लोकांना सामोरं जावं लागतं लोकांमध्ये जावं लागतं त्यांना भेटावं लागतं त्यांचं ऐकावं लागतं आणि त्यांचे प्रश्न सोडवावे लागतात आम्ही जमिनीवरचे कार्यकर्ते आहोत सर्वसामान्य कुटुंबातून आम्ही आल्यामुळे सर्वसामान्यांचं सा सरकार सर्वसामान्यांसाठी आज या राज्यामध्ये माझ्या लाडक्या भगिनी बहिणी इकडे आहेत किती लोकांच्या खात्यात पैसे आले सर्व अध्यक्ष अध्यक्ष म्हणल्यामुळे सगळ्यांच्या खात्यात पैसे गेले <laughs> ज्यांच्या खात्यात पैसे नाही गेले त्यांनाही वंचित ठेवणार नाही बका एक सांगतो अरे बाबा थांबा विरोधकांनी या लाडक्या बहिणीला बदनाम केलं तुम्ही काय लाज देताय का, देता का विकत घेताय का भीक देताय काय का होणार पंधराशे रुपयात अरे तुम्हाला काय कळणार किंमत तुम्हाला सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलात पैशाच्या राशीत लोळणाऱ्या लोकांना माझ्या बहिणींचे दीड हजार दिसणार नाहीत पण आज या पंधराशे रुपयामुळे सर्वसामान्य कुटुंबातल्या माझ्या बहिणींना एक आधार मिळाला आहे ती आपल्या स्वतःचे हक्काचे पैसे मिळाले तिला आर्थिक स्वातंत्र्य मिळाले आता माझ्या लाडक्या बहिणींचा पण घरात मान सन्मान होऊ आहे सुनेचा सा सन्मान सासू सासरे करू लागले नवरास आदर करू लागलाय आमचा भाचा भाची म्हणते माझ्या आईला त्रास देऊ नको तिचा भाऊ मुख्यमंत्री आहे एक व्हिडिओ आला होता माझ्याकडे आणि काय काय करून बदनाम केलं कोर्टात गेले मुंबई हायकोर्टात मुंबई हायकोर्टाने एक चपराक दिले लावून पळवलं त्यांना आता नागपूर हायकोर्टात गेले म्हणजे या सावत्र भावांना खोडा घालणाऱ्या दुष्ट भावांना तुम्ही येत्या निवडणुकीत जोडा दाखवायचा आहे म्हणजे त्यांना फक्त विचारा तुम्ही की तुम्ही आमच्या योजनेला का खोडा घातला का योजना बंद पाडायला गेलात का आमच्या मुलाबाळांच्या तोंडचा घास पळवायला गेलात याचं उत्तर द्या तो पळाल्याशिवाय राहणार नाही पाय लावून पळाल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून मी आपल्याला सांगतो लाडकी बहीण मग म्हणाले लाडक्या भावाचं काय लाडक्या भावांना पण आम्ही अप्रेंटिसशिप दिली सहा हजार आठ हजार दहा हजार दहा लाख लोकांना आम्ही टार्गेट ठेवलं बघितले कधी लाडक्या बहिणींना एक रुपया तरी कधी खात्यात मिळालेला दहा हजार लाडक्या भावांना प्रशिक्षण भत्ता मिळालेला आज आम्ही महायुतीचा वचननामा केला कोल्हापूरच्या सभेत हे तो ट्रेलर आहे पिक्चर अभी बाकी आहे याच्यामध्ये पहिल्याच आमचा दहा सूत्री आहे अमित शाह साहेबांनी आणखी एक वचननामा केलाय त्याच्यामध्ये सविस्तर सगळ्या योजना आहेत लाडक्या बहिणींना पंधराशेच्या ऐवजी एकवीसशे रुपये देण्याचा निर्णय आपण घेतला शेतकऱ्यांना कर्ज माफी केली आहे लाडक्या बहिणींना सुरक्षा देण्यासाठी पंचवीस हजार महिला पोलीस आम्ही भरती करणार या महाराष्ट्रामध्ये प्रत्येकाला अन्न वस्त्र निवारा रोटी कपडा मकान आपल्या राज्यात कोणी उपाशी राहता नये ज्येष्ठांना पेन्शन पंधराशे वरून एकवीसशे रुपये जीवनावश्यक वस्तूंच्या भाव स्थिर किमती स्थिर ठेवल्या पंचवीस लाख रोजगार आणि अंगणवाडी आशा सेविका यांना पंधरा हजार रुपये आणि त्याचबरोबर सगळ्यात तुमचा महत्वाचा जिवाळ्याचा विषय वीज बिलाचा त्यामध्ये तीस टक्के सवलत देण्याचा निर्णय आपण घेतला सरकार स्थापन झाल्यानंतर एका महिन्याच्या शंभर दिवसाच्या आत विजन महाराष्ट्र आपण सादर करणार विकास आणि कल्याणकारी योजना आता हे ज्यांनी विरोध केला लाडक्या बहिणींना ते म्हणता आम्ही तीन हजार देणार तुम्ही आम्हाला विचारत तर पैसे कुठून आणणार आता कुठून आभाळातून तुम्ही पाऊस पडणार म्हणजे खोटं बोलायचं रेटून बोलायचं याने सगळीकडे आहे खोट्या घोषणा देऊन निवडून यायचं आणि नंतर प्रिंटिंग मिस्टेक म्हणून हात वर करायचे परंतु आम्ही तसं करणार नाही आम्ही जे बोलतो ते करून दाखवतो केलं की नाही आम्ही सांगितलं ला, आमच्या लाडक्या बहिणींना दीड हजारावर आम्ही ठेवणार नाही तुम्ही जसं आमच्या आपल्या सरकारला ताकद द्याल आशीर्वाद द्याल तशी योजना वाढेल आणि वाढू लागली माझ्या लाडक्या बहिणींना आम्हाला लखपती झालेलं बघायचं आहे लखपती झालेलं आणि हे तुम्हाला सांगतो मोदी साहेबांनी लखपती दिदी योजना केली लखपती दिदी योजना केली ड्रोन दिदी केली जनधन योजना केली स्वनिधी योजना केली महिलांना आत्मनिर्भर आणि आत्मसन्मान मिळवून देण्यासाठी अनेक योजना केल्या आणि म्हणून राज्य सरकारने पण आपल्या बहिणींना स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी तिच्या कुटुंबाला आधार देण्यासाठी प्रकाशने सांगितलं काय काय आपल्या बहिणी करतात कुणाचं औषध आहे आपल्या घरातल्या मुलांना कपडा लागता आज कुठं जायचं असेल तर कुणाकडे हात पसरण्याची गरज नाही काही माझ्या बहिणींनी एवढ्या पैशात साडेसात हजार रुपये आम्ही पाच महिन्याचे जमा केले काही महिलांनी ग्रुप केले त्यांनी व्यवसाय सुरू केला छोटा मोठा व्यवसाय केला आणि त्यातून देखील त्यांनी आर्थिक जे अर्थव्यवस्थेला चालना देण्याचं काम या पंधराशे रुपयातून करू लागल्या हे देखील आपल्यासाठी महत्वाचं आहे आणि म्हणून या योजनेमुळे सर्वसामान्य माझ्या बहिणीला एक न्याय देण्याचं काम आम्ही केलं प्रत्येक घटकाला ज्येष्ठांना वयोश्री योजना मुलांना तरुणांना स्टायपण एक मुली एका मुलीने आत्महत्या केली ती इंजिनिअरिंगला शिकत होती मेरा एक वस्ता बात मी रात्री एक वाजता बातमी पाहिली पन्नास टक्के आपण पैसे देत होतो उच्च शिक्षण घेण्यासाठी पन्नास टक्के पालकांनी द्यायचे होते मी पाहिल्यानंतर मी म्हणालो आपल्या राज्यात शिक्षणासाठी एक मुलगी आत्महत्या करते आहे या सत्तेचा उपयोग काय सरकारचा उपयोग काय मी, का का मी तात्काळ आपले मंत्री संबंधित चंद्रकांत पाटील यांना फोन केला मी म्हणालो आपल्या राज्यात मुलगी शिक्षणासाठी आत्महत्या करते हे होता कामाने आणि त्याच दिवशी आम्ही निर्णय घेतला तिला डॉक्टर व्हायचंय इंजिनियर व्हायचंय वकील व्हायचंय एमबीए करायचं काय करायचंय त्याचे शंभर टक्के पैसे सरकार भरणार हे सरकारचं काम आहे हे सरकारचं काम आहे सरकार कुणासाठी सर्वसामान्यांसाठी आणि म्हणून मुंबईमध्ये आज मुंबई महापालिका आज तुमच्याकडे किती मुंबईतले रस्ते होत आहेत मुंबई शहरातले सगळे रस्ते गेले अनेक वर्ष खड्ड्यांनी भरले होते सरकार आल्याबरोबर आम्ही निर्णय घेतला मुंबई खड्डे मुक्त मुंबई करणे आज या संपूर्ण मुंबईमध्ये कॉन्क्रीटचे रस्ते करण्याचा निर्णय आपण घेतला आणि पहिला टप्पा सुरू झालाय तुमच्याकडे काय आले की नाही चालू आहे चालू आहे ना अख्ख्या मुंबईत दोन अडीच वर्षात मुंबई खड्डेमुक्त होईल खड्डा शोधावा लागेल एवढे वर्ष का केलं नाही डांबरामध्ये रिपेरिंग करणे मी चल आयुक्तानं विचारलं इतक्या वर्ष तुम्ही केले नाही का केले नाही दरवर्षी पन्नास किलोमीटर करतो काय काय नियम आहे रिपेरिंगमध्ये पैसे किती खर्च केले अडीच हजार कोटी रुपये पैसे कुणाचे गेले रिपेअरिंग मध्ये जनतेचे पैसे गेले आणि कशासाठी रिपेअर करायचे दरवर्षी त्याच्यातून काळ्यातून पांढऱ्यातून काळ आणि काळ्यातून पांढरं करण्याची संधी मिळायची आणि आम्ही सगळं बंद केलं कोविडमध्ये प्रकाश म्हणाला कोविडमध्ये काय केलं मी त्याच्यामध्ये जात नाही कोविड सेंटरच्या नावाखाली भ्रष्टाचार खिचडीच्या नावाखाली सगळ्याच्या नावाखाली अगदी डेड बॉडी बॅगमध्ये सुद्धा आणि म्हणून हे सगळं आज मुंबई बदलती आहे कोस्टल रोड एम टी एच एल हे रस्ते सुशोभीकरण बाळासाहेब ठाकरे आपल्याला की नाही हे आधी केलं का कोणी आणि म्हणून मुंबईला झोपडपट्टी मुक्त मुंबई करायची आहे प्रदूषण मुक्त मुंबई करायची आहे या ठिकाणी भ्रष्टाचार मुक्त मुंबई करायची आहे आणि ड्रग मुक्त मुंबई करायची आहे आपल्याला म्हणून मी एवढंच सांगतो फक्त ही निवडणुका आल्या की मुंबई तोडणार मुंबई तोडणार हे एकच त्यांची कॅसेट पण मुंबई बाहेर गेलेला मुंबईकर पुन्हा मुंबईत आणण्यासाठी तुम्ही काय केलं माझा सवाल आहे आता आम्ही जे झोपडपट्टी रखडलेले प्रकल्प आहेत ते आपण पुनर्विकास करतोय आज एम आर डी सी एमआरडीसी सिडको बीएमसी या सगळ्या एजन्सीना घेऊन या ठिकाणी जे रखडलेले प्रकल्प आहेत ते पूर्ण करण्याचं काम करतोय सुरुवात केली आपण रमाबाई आंबेडकर नगर सतरा हजार घरांचा प्रकल्प आपण करतोय आप, साठ हजार रुपये आपण भाडं ते तुमच्या बँकेने पण घेतलं त्या प्रकल्प सेल्फ डेव्हलपमेंट यामध्ये देखील आपण या ठिकाणी रकडलेले प्रकल्प त्यांचा पुनर्विकास करतो आहे अठ्ठावीस कोटी साठ लाख भाडं देवीपाडा एसारेचं आपण द्यायला एसारे लावलं मग आतापर्यंत का नाही दिलं तुम्ही याचं उत्तर जनतेला दिलं पाहिजे आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की मुंबई ही आंतरराष्ट्रीय दर्जाचं शहर आहे आणि भविष्यामध्ये मोदीजींनी पण म्हटलं मुंबई हे फिनटेक कॅपिटल होईल मुंबई आज आपलं पॉवर हाऊस होईल मुंबईमध्ये खूप पोटेन्शियल आहे परंतु स्वतःसाठी त्याचा फायदा करून घेण्यासाठी मुंबईकडे झालेलं दुर्लक्ष आपण पाहतोय